उठ पंढरीचा राजा, वाढ वेळ झाला. उठ पंढरीचा राजा, वाढ वेळ झाला.
थवा वैष्णवांचा दारी दर्शनासे आला. मला असं म्हणायची सवय नाही हो, बरं का ते. आणि जेव्हा राजकमलमध्ये त्याचं शूटिंग झालं, तर या गाण्याचं गाणं शूटिंग करतात ना, तर ते ती सवय मला नाही. मला खोलीत बसवलं आहे, कानाला हेडफोन, सगळी दारं बंद आणि ते वाजवणारे दुसऱ्या खोलीत तिकडे, मला दिसत नाही. आम्हाला तशी सवय आहे का? मग आता तो ऑर्गनवाला पेटीवाला असं समोर दिसला पाहिजे. मग ते बंद बंद आणि सुरू करा म्हणायचं, सावकार व्यवस्थित म्हणायचं. मी माझ्या आवाजाने सुरू केलं तर उठ पंढरीच्या, सगळी धावत आली. म्हणजे शांताराम बापू सुद्धा खिडकी उघडून असं बघायला लागले, कोण घुसले आपल्या आपल्या स्टुडिओमध्ये. ते सुधीर बाबूला, अहो असं म्हणायचं नाही आहे हे सिनेमा. हां, मग कसं म्हणायचं? म्हटलं आम्ही असंच म्हणतो. हा नाही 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 नाही, ते नाटकात ठीक आहे, इथं उठ पंढरी असं म्हणायचं, शिटी वाजल्यासारखं गायचं म्हटलं, याच्यापेक्षा जास्त आवाज करायचा. अहो म्हटलं हे तुम्ही मला आधी काय नाही सांगितलं बरं का. आणि मी तसं म्हणालो. तुम्हाला सांगतो, रिटेकात एक झाला त्याचा रिटेक, पण ते म्हणाले का आश्चर्य म्हणाले, तुम्ही कसं काय म्हणाला एवढे तीन तीन चार चार रिटेक करावं लागतात आम्हाला नवीन. म्हटलं मी म्हटलं तुम्ही मला आधी सांगितलं तर मी तसं म्हटलं असतं. <laughs> पडली.